Audio Jungle. Audio Jungle.
हदगाव येथे इस्तियाक अहेमद यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. हदगाव येथे संदीप सोनुले यांच्या राहत्या घरी सर्व मित्रपरिवारासोबत इस्तियाक अहेमद भाई यांचा वाढदिवस अत्यंत जल्लोषात साजरा करण्यात आला. इस्तियाक अहेमद हे राजकीय क्षेत्रात जाणकार युवक म्हणून त्यांची ओळख आहे. सध्या शिवसेनेचे आमदार हेमंत भाऊ पाटील यांचे स्वसहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. युवकांचे चाहते, जनसामान्यांना वेळोवेळी सहकार्य करणारे व्यक्ती म्हणून इस्तियाक अहेमद भाईंची ओळख. इस्तियाक अहेमद भाई यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष बाळूभाऊ जाधव नांदेड येथून उपस्थित होते. हे आवर्जून उपस्थिती त्यांनी या ठिकाणी लावलेली होती. संदीप भाऊ सोनुले, रजनीकांत जाधव पाटील, जमील खान, पप्पू गिरबिडे, शेख महमूद, भूषण नरवाडे, प्रशांत तुळसे, अमोल गिरबिडे, किरण गिरबिडे, शेख इर्शाद इत्यादी मित्रपरिवार या वाढदिवसाला सोबत होता. पत्रकारांशी बोलताना इस्तियाक अहेमद भाई म्हणाले की येत्या विधानसभेसाठी वंचित आघाडीच्या बॅनरखाली विधानसभा लढवण्याचेही त्यांनी या ठिकाणी पत्रकारांना सांगितले.
आपल्याला MCN Nanded आणि आझाद निर्णयकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
साहेब, आज वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जे तरुणांना घेऊन जे कार्यक्रम राबविला याबद्दल खूप आम्हाला पण कष्ट वाटते आणि चांगलं वाटते. आपण असं ऐकण्यात आलंय की 2019 मध्ये येत्या विधानसभेची निवडणूक लढविणार आहेत, याबाबत आपलं काय मत आहे?
मी हदगाव हिमायतनगर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवणार आहे. मी वंचित आघाडीकडून उमेदवारी मागली आहे.
लावू
आता माझी पोझिशन जनतेमध्ये काय हे बघून तिकडून मला तिकीट देण्यात येईल अथवा न देण्यात येईल ते त्यांचा निर्णय राहील, बरोबर आहे. पण माझी पूर्ण तयारी आहे वंचित आघाडीकडून हदगाव हिमायतनगर विधानसभा निवडणूक 2019 ची लढवायची आहे.
साहेब, विकासापासून वंचित आहे, त्यासाठी आपण काय करणार किंवा आम्हाला एक नेतृत्व म्हणून चांगलं लागेल का?
विकासाची गोष्ट जर करायची असेल तर मी याच्या पहिलेही पडद्याच्या मागून विकास केलेला आहे, हे तुम्हाला पण माहीत आहे, बरोबर आहे.
थोडा लाऊड.
आणि यावेळेस पण मी आता सध्याला या 5 दिवसामध्ये मी माझ्याकडे ऑर्डर वगैरे आदेश सगळे आहेत. या 5 दिवसामध्ये सगळ्या कामाचं मी पत्रकार परिषद घेऊन सगळं दाखवणार आहे. तब्बल 3 कोटी 40 लाख रुपयाचे मी कामं आणलेत. हदगाव नगरपालिकेला ऑर्डर गेली होती आणि हदगाव नगरपालिकेला ऑर्डर गेल्यानंतर त्यांना वाटलं की स्वतः त्यांनीच आणले काय की पैसे, निधी जे आणला ते त्यांनी त्यांचा प्रोग्राम चालू केला होता, एस्टिमेट बनवा, हे करा ते करा, पण मी दुसऱ्या से तिसऱ्या दिवशी ते सर्व निधी PWD ला वर्ग केलेला आहे आणि त्याची प्रत तुम्हाला हदगाव नगरपालिकेतून भेटू शकते. 1 कोटी रुपये PWD ला वर्ग पण झालेत. त्याच्यामध्ये अहमद भाईला माहित आहे, कब्रस्तानचं कंपाऊंड वॉल, ईदगाचा रस्ता, त्याचा वॉल कंपाऊंड आणि शादीखाना जे आहे मुस्लिम शादीखाना, त्याच्यामध्ये लेडीज आणि जेंट्ससाठी म्हणजे नवरी आणि नवरदेवासाठी बसण्यासाठी वेगळे रूम आणि किचन आणि 2 मोठे शेड लोकांना बसण्यासाठी, याचं पण हे झालेलं आहे. आणि येत्या 4-5 दिवसामध्ये बुद्ध विहारासाठी 41 लाख रुपयाचा निधी दलित वस्तीतून आणलेला आहे, ते पण पैसे PWD ला वर्ग होतील. आणि याच्यानंतर पण तुम्हाला सगळ्याला माहित आहे की विकास कामं कसे करतात आणि विकास कामांना कुठून सगळं निधी आणावं लागते, ते मला त्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला सुद्धा माहित आहे की त्याच्यामध्ये मला एकदम नॉलेज आहे.
अजून एक प्रश्न
त्या हिशोबाने मी प्रयत्न करणार निधी आणण्याचा. आणि खास कर म्हणजे फक्त निधी आणण्याचा नाही, आपल्या हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये तरुण पिढी फार मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे, तर त्यांना काहीतरी रोजगार उपलब्ध व्हावं अशा प्रकारचं काही करण्याचं आमचा प्रयत्न राहील.
ते दादा वाजपेयी नगरला जे बुद्ध विहार म्हणायले समजा, तर ते
यस, 41 लाख रुपये दलित वस्तीतून आणलेले आहेत. आपण
तर बुद्ध विहार आहे की समाज मंदिर आहे?
बुद्ध विहार आहे, बुद्ध विहार बांधकामासाठी दलित वस्तीतून निधी वर्ग करता येतो,
समाज सांस्कृतिक सभा.
हा.
हे सगळं विचारूनच आम्ही 41 लाख रुपयाचा निधी वर्ग केलेला आहे. आता 4-5 आपल्याला नगरपालिके थ्रू काम करायचं नाही, कारण की तुम्हाला माहित आहे नगरपालिकेचे नगरसेवक कसे आहेत, ते काम येण्याच्या आधी त्यांचं सगळं चालू होते गणित, बरोबर आहे.
नाही, हा. हा. बरोबर. हो, बरोबर आहे.
त्याच्यासाठी आपण सगळे कामं PWD ला वर्ग करायला. एक तर 1 कोटीचे पैसे, 1 कोटीचा निधी तर PWD ला वर्ग झाला, आता 4-8 दिवसामध्ये दुसरे पण पैसे PWD ला वर्ग होतील.
हा.
साहेब, आपण शहरासाठी एवढं विकास काम करणार, ग्रामीणसाठी काय करणार आहे?
साहेब, ग्रामीण भागात 25-15 मधून एक योजना राहते, त्याच्यामध्ये पण प्रयत्न चालू आहे. आता अजून त्याची ऑर्डर झालेली नाही, ती ऑर्डर होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवतो.
साहेब, अजून एक प्रश्न म्हणजे 2019 मध्ये आपण जे निवडणूक वंचित आघाडी
आणि अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हिमायतनगर ईदगासाठी पण 50 लक्ष रुपये कमी पडू लागले. मी 15 ते 20 दिवसापूर्वी ते ऑर्डर दिली त्यांना, आणि हिमायतनगरला पण दलित वस्तीसाठी 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला.
आणि
मुस्लिम, दलित, OBC, Dhangar वगैरे सगळे जे पण वंचित समाज आहेत या सगळ्यांना घेऊन चालणार आहे. आणि असं नाही की फक्त याच समाजाला घेऊन चालणार म्हणजे मराठा समाज नाही, हे नाही, सगळ्यांना घेऊन आम्ही चालणार. आणि तुम्हाला सगळ्याला माहित आहे की माझं मराठा समाजामध्ये पण सगळं मित्रत्व, सगळे संबंध आहेत आणि सगळ्या समाजाशी माझी बांधिलकी आहे, सगळ्यांना सोबत घेऊन चालणार.
धन्यवाद साहेब, आपला खूप खूप अभिनंदन, आपल्याला पुन्हाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
Ahmad भाई, MIM तालुका अध्यक्ष, वंचित आघाडी बाबतीत शेख अहमद साहेबांशी आपण सहमत आहेत किंवा त्यांच्यासोबत निगडीत असून आपल्याला काय वाटते की 2000 आपणास शुभेच्छा इश्तियाक अहमद साहेब, 2019 मध्ये आपल्यासोबत जे युती करून लढवितात वंचित आघाडीतर्फे, तर साहेब आपलं काय मत आहे की 2019 मध्ये जे वंचित आघाडी करून आपण इश्तियाक अहमदला पुढे केले एक नव तरुण योग्य म्हणून, तर आपल्याच काय अपेक्षा आहे का MIM कडून की जे आम्हाला जे हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये आपण काय सार्थक ठरणार का?
हे बघा, पहिले 2016 मध्ये आम्ही प्रथमतः MIM party ही नगरपालिका लढून हे इथलच्या माजी आजी जे घरात म्हणजे एकदम फॅमिली जे जनरेशन चालू आहे, बाप आमदार तर मुलगा आमदार, मुलगा आमदार तर त्याचा मुलगा आमदार, हे सगळ्या परिस्थिती बघून आम्ही असा प्रयत्न केला की जे 50 वर्ष जे काँग्रेसमध्ये नाही झाली विकास कामे हदगाव तालुक्यामध्ये आणि सहसा इथं शिवसेनेची सत्ता असून सुद्धा इथे काही विकास कामे झाली नाहीत. दलित वस्तीमध्ये तसेच ते कामं रखडलेले आहेत आणि इथलचे प्राथमिकता पाहिल्याच्या नंतर इथलचा उपजिल्हा रुग्णालय आहे, अजून खूप काही प्रॉब्लेम आहेत. हदगाव तालुक्यामध्ये मुस्लिम अल्पसंख्याकांसाठी किंवा वंचित लोकांसाठी इथं काही स्कीम किंवा अजून अशा काही प्रयत्न काय राबविलेले नाहीत. खासदार आमदार जे काही झालेले आहेत आजी माजी यांनी काही सुद्धा केलं नसून यांनी यांच्या स्वतःचा फायदा आणि कार्यकर्त्यांचा फायदा करून दिलेला आहे. आणि हे जनता पहिल्यांदा प्रथमतः तर बाळासाहेब आंबेडकरांना आम्हाला हा खूप मोठा चेहरा आमच्या सोबत असून माननीय बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आणि खासदार बाळासाहेब, माजी खासदार बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या या प्रयत्नाला यश मिळणार असून येत्या 2019 मध्ये हा खूप मोठा दलित समाज, धनगर समाज, आदिवासी समाज, मुसलमान समाज हे सगळेजण एकत्र येऊन हे वंचित बहुजन आघाडीची निर्मिती केलेली आहे आणि आम्हाला 2019 मध्ये चांगला प्रयत्न मिळणार आहे. यामध्ये आम्ही आमच्याकडून इश्तियाकभाई यांनी इच्छुकता दाखवलेली आहे. यांच्या पुढाकाराला आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. खास करून त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना मी अभिनंदन करतो. आणि असे जेव्हा जे काही लोक आहेत त्यांनी बहुजन वंचित आघाडीला किंवा भारी बहुजन महासंघाला, MIMला हे कट्टर पक्ष आहेत, हे असे आहेत, हे तसे आहेत, जे या काँग्रेसवाल्यांनी शिवसेनावाल्यांनी जे करून दाखवलं, आज यांना तोंड देण्यासाठी एक नवीन चेहरा, एक नवीन, कारण की हे जे आपल्या असं म्हणता येईल त्याला की हे घराणेशाही जे चालू आहे ते आता इथं कुठेतरी हदगाव तालुक्यामध्ये थांबायला किंवा बंद व्हायला भेटणार आहे तुम्हाला.
मग काँग्रेस पक्षाने एखाद्या मुस्लिम समाजाला उमेदवारी द्याव ना.
हा, बार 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 पडणाऱ्याला उमेदवारी देऊन किती वेळेस उमेदवारी द्यायची? मग काँग्रेस पक्षाने जेव्हा मुस्लिम समाज, बौद्ध समाज काय हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये नाही का?
दुसरे लोक नाही.
हा, आमच्या दोघात मुस्लिम आणि बौद्धाचेच मतदान घेऊन काँग्रेस पक्ष आतापर्यंत निवडून आला ना. जेव्हा नाही पडले मुस्लिम बौद्ध मतदान तेव्हा काँग्रेस पक्ष पडला, बरोबर आहे?
बरोबर.
तर ते काँग्रेस पक्षाने विचार करावा माझ्यावर टीका करण्याच्या ऐवजी.
अहमद भाऊ, आता बहुजन वंचित आघाडीची सध्या हवा आहे, हवेकडून इस्तियाक भाऊचं नाव पुढे आलं तर त्यावेळेस तुम्हाला सुद्धा डोक्यामध्ये भरण्याचा प्रयत्न करा, तुमचा विचार काय आहे समजा त्यांच्याबद्दल?
हा, तर याच्याबद्दल कसं आहे माहिती आहे की नाही, आता मला खूप काही लोकांनी सांगितलं, खूप काही लोकांचे फोन आले की हे जे इस्तियाकभाई हे म्हणजे शिवसेनेकडून उमेदवारी म्हणजे त्यांनी पाठवलेले एक हे आहेत, त्यांच्या आधारे त्यांनी इच्छुक उमेदवारी म्हणजे सांगायला तुम्ही इच्छुक आहे तुमच्या पार्टीकडून वंचित बहुजन आघाडीकडून थांबायला. आम्हाला असं सांगायचं आहे की आज त्यांचं काम आहे विरोध करायची, कारण की त्यांच्या बालेकिल्ल्याला खिंडार पडणार आहे यावेळेस. यावेळेस बहुजन वंचित आघाडीचा आमदार 100% हे येणार म्हणजे येणारच आहे की याच्यामुळे दलित समाज, मुसलमान समाज, धनगर समाज हा खूप मोठा जागरूक झालेला आहे आणि हे बघत आलेले आहेत की 2014 गेल्या काही 15 वर्षामध्ये शिवसेनेची पण सत्ता होती, काँग्रेसची पण सत्ता होती. 100 करोड रुपयाचं पुस्तक काढला त्यांनी काँग्रेसवाल्यांनी काहीतरी, ते 100 रुपये करोड खर्च करून सुद्धा तालुक्याला विकासाची गरज पडेल. याचा अर्थ म्हणजे तालुक्याचा विकास झालाच नाही, तुमच्या स्वतःचा विकास झाला, तुमची प्रॉपर्टी इकडे तिकडे तुम्ही घेऊन ठेवायले. याच्यामध्ये हा विकास जर करायचा असेल, हा नवनिर्वाचित चेहरा जे जाणकार आहे, मंत्रालयामध्ये जाणकार आहेत, आमदार खासदारांसोबत राहिलेला आहे, त्याला चांगल्या तुमच्या नैतिकतेचा किंवा तुमच्या चांगल्या अनुभवाचा त्यांना अनुभव आहे, त्यांनी ते कामं पार पाडलेले आहेत. म्हणून आमच्याकडे हा इच्छुक उमेदवार म्हणून यांनी आमच्याकडे एक इच्छा प्रकट केली, आम्ही त्यांचा सन्मान करतो आणि बघू आता आमच्याकडे आता वरिष्ठांचं आमचं जे काय म्हणणं असेल मग त्या हिशोबाने आम्ही त्यांना सांगू, त्यांचा मी सन्मान करतो. त्यांनी वंचित आघाडी कडून इच्छुक आहेत, त्यांची अशी इच्छा आहे, त्यांनी इच्छा आज पत्रकार परिषद घेऊन प्रकट केली. आता बाळासाहेब आंबेडकर, असदुद्दीन ओवैसी साहेब आणि आमच्या महाराष्ट्राचे प्रभारी इम्तियाज जलील साहेब यांनी जर त्यांना जर आवडले यांचे काम यांचं सगळं, तर आम्ही त्यांना बेशक आम्ही यांच्या पाठीशी आहे, आम्ही सांगू त्यांना.
19 मध्ये इस्तियाक भाईचं नाव पुढे आलं आहे, तर सर्व लोक म्हणाले इस्तियाक भाई, तर युवा पिढीचं म्हणणं काय आहे आम्हाला थोडक्यात.
युवा पिढी त्यांच्यासोबत सगळी आहे. हदगाव हिमायतनगर मतदारसंघातली सगळी युवा पिढी त्यांच्यासोबत आहे आणि राहणार. आणि त्यांची सर्वात जास्त युवा पिढीची इच्छा आहे की कारण की आजपर्यंत त्यांनी युवा पिढीच्या सर्व लोकांचे कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे युवा पिढीला फार त्यांच्याकडे उत्सुकता आहे त्यांच्याकडे बघण्याचा की आपल्या एकदा इस्तियाक अहमदला आमदार करायचं.
गोरगरिबाचे प्रश्न वगैरे सोडतील?
गोरगरिबाचे प्रश्न करण्यास आजपर्यंत त्यांनी 10 वर्ष झाले गोरगरिबाचे प्रश्न आमदाराचे एक PA म्हणून सारे त्यांनी आजपर्यंत केलेले आहेत पूर्ण. आता ते स्वतः आमदार होऊन करणार.
या राजकारणाच्या पुढे पूर्ण खेळी माहिती पूर्ण माहित आहे, तर त्यावेळेस तेच लोक यांना विरोध करू शकतात आणि आपलेच माणसं त्याच्या युवा त्याच्या समोर करतात, त्यानंतर तुम्ही काय करणार?
त्यांचं ते काम करतील, आम्ही आमचं काम करणार. विरोध करणार ते आजही करतात, कालही केलेला आहे, पण लोकांना माहित आहे ना, सत्य परिस्थिती लोकांना माहित आहे आणि ते लोक त्यांचा बरोबर उत्तर देतात.
पण तरी पण तुम्ही त्यांच्यासोबत राहणार ना?
100% मी त्यांच्यासोबतच आहे.
हे तुमच्या नजरामध्ये आलं का?
हो, आलो. त्यांनी युवा पिढीचे पूर्ण म्हणजे असे रोजगार मंजुरीसाठी किंवा वंचित जे कामं आहेत ते त्यांनी पूर्ण केलेले आहेत आणि जे समाजासाठी काही निधी त्यांनी असा उपलब्ध करून दिलेला आहे. आतापर्यंत कोणत्याही राज्य कार्यकर्त्यांनी किंवा मोठ्या पक्षांनी किंवा कधी कोणते कामं केलेले नाही आणि युवा पिढीला त्यांनी अजून समजून सुद्धा घेतलं नाही. पण इस्तियाक अहमद भाईंना सगळ्यांना युवा पिढींना गोरगरिबांना त्यांनी भरपूर असे कामं आपल्या परिस्थितीतून त्यांनी असे पूर्ण कामं भरपूर करून दिले.
इस्तियाक भाऊला 2019 मध्ये उमेदवारी भेटावं अशी तुमची इच्छा?
आमची खूप इच्छा आहे. आम्ही आणि युवा पिढी पण पूर्ण त्यांच्या सहकार्य त्यांच्या पाठीशी आहे, त्यांच्यामुळे त्यांना भेटण्याची आमची इच्छा भरपूर आहे.
वंचित बहुजन आघाडीकडून 2019च्या विधानसभेच्या लढणीसाठी इस्तियाक भाईचं नाव पुढे आहे आणि आपल्या हदगाव तालुक्यात धनगर समाज खूप प्रमाणात आहे आणि हा धनगर समाज जो आहे तो पाठीशी ज्याच्या कोणाचा राहील तर तो उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. तर त्याबद्दल तुमचं मत काय? तुम्ही त्यासमोर राहू शकता का?
कसं आहे, प्रत्येक वेळी जे आहे पाटलाचंच आपल्याला राजकारण बघितलेलं आहे आपण. दरवेळेस आम्हाला का बरं वंचित ठेवलं? तर धनगर समाज आमचा 100% आहे आणि तेही बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे आम्हाला. आणि बहुजन आघाडीला जो पाठिंबा आमचा जो उमेदवार राहील त्याला 100% आमचं अनुमोदन राहील.
हे कसं आहे, हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये कसं चालू आहे, पहिले घराणेशाही चालत आलेली आहे. एक तर दोन घराणे ते तर तीन घराण्याचाच राज चालत आलेला आहे. तर काय बहुजन वंचित आघाडीतून जर कोणता उमेदवार येत असेल तर काय हरकत आहे, आणि त्यातमध्ये तर त्याला आमचा धनगर समाजाचा फुल सपोर्ट राहील. तर या पुढचा आमदार इस्तियाक अहमद असंच होईल हे आमच्या धनगर समाजाच्या मित्रमंडळाकडून आम्ही.
कॅमेरामॅन गौतम वाठोरे, आझाद निर्णय, हदगाव.
Audio Jungle.